जय शिवराय मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत तुळशीच्या लग्नाचे काही क्षण शेअर करणार आहे. इकडे बघितलं का, मी छान अशी रांगोळी काढली आहे. त्यात स्वामीनी पण मला छान मदत करू लागत होती बरं का रांगोळी काढायला. तुळस तुळस ही प्रत्येक हिंदूच्या घरात असते. आपल्या हिंदुत्वाचं प्रतीक आहे तुळस. ज्या अंगणात तुळस असते ना, तिथे देवी देवतांचा वास असतो आणि ज्या घरात तुळस असते ते घर स्वर्ग समान असते. हीच आपली संस्कृती आहे आणि ही संस्कृती मागे पडत चालली आहे आणि ही मागे न पडता आपल्या पुढच्या पिढीने हे अनुकरावे आणि असं मला वाटतं. माझ्या मुलीनेही हे सगळं पाहावं आणि शिकावं. ती पाहते पण आणि शिकते पण आणि हे तिला आवडतं पण. आम्ही आमच्या तुळशीचं लग्न असं छान धूमधडाक्यात आणि आनंदात सेलिब्रेट केलं आणि त्यातले काही हे क्षण मी कॅप्चर केलेत आणि माझ्या मुलीचाही एन्जॉयमेंट त्याच्यात दिसत आहे आणि ते मला असं साठवून ठेवायचं होतं, त्यामुळे मी ते क्षण पूर्णपणे असे छान कॅप्चर केलेत. असं आमचं पूर्ण तयारी चालू होती. छान असं तुळशीला हळद वगैरे लावून नंतर तुळशीची ओटी भरली. त्यात स्वामीनी दादाला म्हणते कशी शूट करताना,
ए बाबा, रांगोळी पुशील,
रांगोळी पुसशील म्हणते. तिला आवडतं रांगोळी काढायला आणि ती कधी पुसत पण नाही. मग इकडे छान अशा आम्ही पूर्ण लॉबीमध्ये दिवे लावले. छान असा प्रकाश होता दिव्यांचा. नंतर पूजा मांडून पूर्णपणे झाली. छान अशी पूजा मांडली. सर्वांना बोलवलं होतं. शेजारचे, माझी नणंद, नंदोई, त्यांचे मुलं सर्व. इकडे कलोरीचा मेकअप चालला होता. छान असा मेकअप करत होते. लिपस्टिक लावत होती स्वामिनी. फुल मेकअप चालला होता. किती वेळचा मेकअप करत होती. इकडे आमचा बेत पण झाला होता. तुळशीच्या विवाहाचा छान बेत केला होता. आणि इकडं सगळं वऱ्हाडी मंडळी जमा झाली होती, वाट बघत होती लग्न लावायची. मग छान असे सगळे जमा झाले. छान अशा मुली तयार होऊन आल्या होत्या. स्वामिनीच्या फ्रेंड, स्वराजच्या फ्रेंड, स्वराज आणि स्वराजच्या फ्रेंडनी ते अंतरपाट धरला होता.
जेवण करायला नाही जायचे, सोडून कुणी नाही जायचं.
इकडे सगळ्यांना भूक लागली होती. असं छान असं सगळ्यांनी ताट वाढवून घेतलं, छान असे जेवण केलं. त्यात स्वामिनीही जेवायला बसली. स्वामिनीला भूक लागली होती. अशा प्रकारे आमचा छान असा तुळशीचा विवाह संपन्न झाला धूमधडाक्यात. Thank you.
Bye bye.